अमेरिकेच्या आक्रमक व्यापारी धोरणामुळे आणि टॅरिफ वॉरमुळे जगात भीतीचे वातावरण असतानाच सोने आणि चांदी स्वस्त होण्याचा दावा करण्यात येत आहे. पण या दोन्ही धातूंनी महागाईचा उच्चांकी सूर मारत हा दावा खोडून काढला आहे. दोन्ही धातूत मोठी वाढ झाली आहे. अमेरिका आणि चीन यांच्यामध्ये सध्या टॅरिफ वॉर सुरू आहे. अमेरिकन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मित्र देशांसह शत्रू देशांवर आयात शुल्क वाढीचा बॉम्ब फेकला आहे. त्याचा परिणाम सर्वच क्षेत्रावर दिसून येत आहे. वायदे बाजारात गुरुवारी सोन्याने नवीन रेकॉर्ड केला. विशेष म्हणजे गेल्या तेहत्तीस व्यापारी सत्रात सोन्याच्या किमतीत जवळपास एकोणपन्नासशे रुपयांची मोठी वाढ दिसून आली. तज्ज्ञांच्या मते गेल्या दोन दिवसांपासून सोन्याच्या किमतीत मोठी वाढ दिसून येत आहे. अमेरिका आणि चीनमध्ये भडकलेले व्यापारी युद्ध त्यासाठी कारणीभूत असल्याचा दावा करण्यात येत आहे. अमेरिकेने अनेक देशांवरील टॅरिफ कार्ड सध्या नव्वद दिवसांसाठी टाळले आहे, तर दुसरीकडे चीनवर टॅरिफ एकशे पंचवीस टक्क्यांपर्यंत वाढवले आहे. दुसरीकडे चीनने सुद्धा अमेरिकेला जशास तसे उत्तर दिले आहे. केंद्रीय बँकांची सोन्याची लयलूट. टॅरिफ वॉर भडकल्याने जगभरातील सरकारी मध्यवर्ती बँकांनी सोन्याची खरेदी वाढवली आहे, तर चीनमध्ये गोल्ड ईटीएफमध्ये गुंतवणुकीला जोर चढला आहे. सध्या गुंतवणूकदार सोन्यातील गुंतवणूक फायदेशीर मानत आहेत. सोन्याच्या किमतीत मोठी तेजी दिसून येत आहे. तज्ज्ञांच्या मते येत्या काही दिवसात सोन्याच्या किमतीत अजून वाढ दिसून येऊ शकते. सोन्याच्या किमती भडकल्या, नवीन रेकॉर्ड केला. देशातील वायदे बाजारात मल्टी कमॉडिटी एक्सचेंजमध्ये सोन्याच्या किमतींमध्ये गुरुवारी मोठी तेजी दिसून आली. काल महावीर जयंती असल्याने वायदे बाजार संध्याकाळी पाच वाजता उघडला. एमसीएक्सवरील आकड्यांवर नजर टाकली असता सोन्याचा भाव सात वाजून पंचावन्न मिनिटांवर एक हजार नऊशे सेहेचाळीस रुपयांच्या तेजीसह एक्क्याण्णव हजार सातशे पन्नास रुपये प्रति दहा ग्रॅमवर पोहोचला. तर व्यापारी सत्रादरम्यान सोन्याची किंमत दोन हजार सेहेचाळीस रुपयांच्या तेजीसह एक्क्याण्णव हजार आठशे पन्नास रुपये प्रति दहा ग्रॅमच्या रेकॉर्ड उच्चांकावर पोहोचली. सोन्याची किंमत व्यापारी सत्रात एक्क्याण्णव हजार चारशे चौसष्ट रुपयाने सुरू झाली होती. सोन्याच्या किमती अजून भडकण्याची शक्यता आहे. तेहत्तीस तासांत चार हजार नऊशे रुपयांची तेजी. गेल्या तेहत्तीस व्यापारी सत्रात सोन्याच्या किमतीत जवळपास चार हजार नऊशे रुपयांची तेजी दिसून आली. सात एप्रिलनंतर सोन्याच्या किमतीत सातत्याने वाढ दिसून येत आहे. एमसीएक्सच्या आकडेवारीनुसार सोन्याची किंमत शहाऐंशी हजार नऊशे अठ्ठावीस रुपये प्रति दहा ग्रॅमवर आली होती. जेव्हा गुरुवारी व्यापारी सत्र सुरू झाले त्यावेळी संध्याकाळी पाच वाजता सोन्याची किंमत दोन तासात एक्क्याण्णव हजार आठशे पन्नास रुपयांच्या रेकॉर्ड उच्चांकावर पोहोचला. म्हणजे सोन्याने अवघ्या बत्तीस व्यापारी तासात चार हजार नऊशे बावीस रुपयांपर्यंत महागले. म्हणजे सोन्याच्या किंमतीत पाच पूर्णांक पन्नास शतांश टक्क्यांची तेजी दिसून.